नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे, परंतु आचारसंहिता लागू झालेली आहे. आता महाडीबीटी फार्मर स्कीमच्या अर्थात कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना राबवल्या जाणारी जी योजना आहे त्या अंतर्गत पात्र झालेल्या लाभार्थ्यांना एक प्रश्न सापडलेला आहे की शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आहे की पूर्वसंमती काय कर, म्हणजेच की निवडणुकीची आचारसंहिता लागल्यानंतर नव्यानं पूर्वसंमत दिल्या जाणार नाही व बऱ्याच वेळा शेतकरी पात्र होतात आणि पूर्वसंमतीसाठी विचारणा करत यावेळेस कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून निवडणुकीचे आचारसंहिता लागू असल्याची पूर्वसंमती देत आहे, म्हणजेच देत नाही, देता येत नाही. म्हणजेच की अशा प्रकारची कारण सांगितली जात आहे की शेतकरी लाभापासून वंचित राहतात. याच पार्श्वभूमीवरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे आता राज्यातील महाडीबीटी फार्मर स्कीमच्या अंतर्गत कृषी यांत्रिकीकरण असेल किंवा विविध योजनांचे पात्र असेल व लाभार्थ्यांना पूर्वसंमती देता येणार का, तर अशी विचारणा केली जाते. म्हणजेच की आता अधिकाऱ्यांकडून, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून असे विचारणा केली जाते की म्हणजेच की पार्श्वभूमीवरती कृषी आयुक्तालयाच्या माध्यमातून एक प्रेस नोट काढून त्यांच्या संदर्भातील एक माहिती देण्यात आली आहे की कृषी सहसंचालक म्हणजेच की सर्व विभागाच्या जिल्हा अधीक्षक किंवा कृषी अधीक्षक अधिकारी सर्व या सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक प्रेस नोटच्या माध्यमातून एका पत्रकाच्या माध्यमातून सूचना देण्यात आली आहे की कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यांना पूर्वसंमती देण्यात आपण पाहू शकता. म्हणजेच की कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत कृषी यांत्रिकीकरण उभारण्याचे राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण राष्ट्रीय कृषी विभाग योजना कृषी कारण किंवा तीन योजना महाडीबीटी पोर्टलच्या राज्याच्या राबवल्या जात आहे. म्हणजेच की आता दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये लाभार्थ्यात येणारे प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य म्हणजेच की प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य निवड करण्यात आलेली आहे की सध्या स्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यामुळे आचारसंहिता लागू केलेली आहे व आचारसंहिता कालावधीमध्ये निवड झालेल्या लाभार्थ्यांना पूर्वसंमती प्रदान करावी का असे क्षेत्रीय स्तरांवरून विचारलं जात आहे. म्हणजेच की याच अनुषंगाने सर्व अधिकाऱ्यांना वळवण्यात येते की संहितेमुळे निवड झालेल्या सर्व लाभार्थ्यांना आचारसंहितेच्या कालावधीमध्ये पूर्वसंमती प्रदान करून आदांगी अनुदान म्हणजेच की करण्याचे कारवाई करण्यासाठी हरकत नाही. ज्या लाभार्थ्यांची ऑलरेडी निवड झालेली आहे अशा लाभार्थ्यांना पूर्वसंमती देण्यासाठी किंवा पूर्वसंमती देऊन उदाहरण म्हणजेच की अनुदान वितरण करण्यासाठी कुठल्याही प्रकारची समस्या नाही. अशा प्रकारे या पत्रकाच्या माध्यमातून सूचना देण्यात आलेल्या आहे. धन्यवाद.